नमस्कार मित्रांनो, मी यापूर्वी असा व्हिडिओ कधी बनवला नव्हता आणि आता सुद्धा हा व्हिडिओ बनवण्याची माझी मुळीच इच्छा नाहीये, पण काही कारणास्तव मला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडाव्या लागणार आहेत आणि त्या मी आता मांडणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरचा हा व्हिडिओ बघितला असेल ज्यामध्ये मी Dhruv Rathee याने जो शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला होता त्याला खोडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याने जे काही न्यूज आर्टिकलचे पुरावे देऊन जे काही खोट्या गोष्टी तुमच्या आमच्या डोक्यामध्ये पेरल्या, कारण त्याला स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा होता. या सगळ्या गोष्टींना मी उत्तर देत चांगले योग्य पुरावे देऊन त्या ज्या गोष्टी मी खोट्या सिद्ध केल्या, ह्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रातल्या आणि आपल्याच पैकी काही या मराठी लोकांपैकी काही ध्रुव राठीचे जे फॅन्स आहेत ना, त्या लोकांना पचनी पडल्या नाहीत. ध्रुव राठीला तू कसं काय बोलला, त्याच्या व्हिडिओला तू कसं काय खोडून काढलं, हे त्यांना पचनी न पडल्यामुळे मित्रांनो अशाच काही ध्रुव राठीच्या फॅन्सनी आपल्या चॅनलला रिपोर्ट करण्याचं काम केलंय. हे मी इतक्या उघडपणे बोलतोय ह्याचं कारण याच्या माझ्याकडे प्रूफ आहे. त्याचं प्रूफ असं आहे मित्रांनो की या व्हिडिओ नंतर माझ्या चॅनलवरती मी जितक्या कुठल्या व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्रकारे मी एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केला, मला वाटलं माझ्या व्हिडिओची क्वालिटी घसरते की काय, म्हणून मी अधिक चांगल्या प्रकारच्या व्हिडिओमध्ये त्यामध्ये बदल करून त्या व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या चॅनलला हवा तसा प्रतिसाद आता युट्यूब कडून मिळत नाहीये. याचं कारण काय माहितीये का, युट्यूबमध्ये एक सिस्टीम असते रिकमेंडेशन्स नावाची किंवा इम्प्रेशन्स नावाची. म्हणजे तुमचा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर युट्यूब काय करतं, तो व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. म्हणजे तुम्ही युट्यूब उघडल्यानंतर तुमच्यासमोर जे होम स्क्रीनवरती व्हिडिओ येतात ना, ह्या सगळ्या रिकमेंडेड व्हिडिओ असतात किंवा इम्प्रेशन्स असतात जे युट्यूब पाठवतं. आपल्या चॅनलचा इम्प्रेशनचा रेट हा बघा, या व्हिडिओच्या अगोदर हा आहे आपल्या चॅनलचा एका व्हिडिओचा इम्प्रेशनचा रेट. म्हणजे आपल्या चॅनलवरती सर्वसाधारण एखाद्या व्हिडिओसाठी युट्यूब इतक्या लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवतं. पण ध्रुव राठीचा मी ज्या क्षणी व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओच्या नंतर आपल्या चॅनलच्या इम्प्रेशनचा रेट किती डाऊन झाला हा तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओला पडलेल्या रिपोर्ट्समुळं, त्या आपल्या चॅनलला जे काही रिपोर्ट्स मारले गेले त्या व्हिडिओमुळं, त्यामुळं आपल्या चॅनलचा रीच डाऊन झालाय. सगळं त्या ध्रुव राठीच्या एका व्हिडिओमुळे झालंय. त्यामुळे आता मला तुमची मदत हवी आहे. तुमची मदत का हवी आहे, तर तुमची मदत मला हवी आहे आपल्या चॅनलला पुन्हा एकदा हवा तो रीच मिळवून देण्यासाठी. आपल्या चॅनलला जे रिपोर्ट मारले गेले यातून युट्यूबला असं वाटतं की या चॅनलवरचा कंटेंट चुकीचा आहे किंवा खोटा आहे, त्यामुळे युट्यूब आपल्या चॅनलचे जास्त इम्प्रेशन्स पाठवत नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल मित्रांनो की या चॅनलवरचा कंटेंट खरा आहे, योग्य आहे आणि लोकोपयोगी आहे, देशोपयोगी आहे किंवा लोकांमध्ये जागृती निर्माण करणार आहे सत्याच्या बाबतीत, तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं लागेल. जर या व्हिडिओला किंवा आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक मिळायला लागले, कमेंट्स यायला लागले, शेअर्स व्हायला लागले, तर युट्यूबला पुन्हा समजेल की जे जे काही रिपोर्ट्स मारले गेले होते हे सगळे फेक रिपोर्ट होते आणि हा चॅनल खऱ्या अर्थानं लोकोपयोगी चॅनल आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा आधीसारखे व्ह्यूज यायला सुरुवात होईल. मला वेगवेगळे अतिशय महत्त्वाचे मुद्दे या चॅनलवरती घेऊन यायचे आहेत. वक्फ बोर्डचा पूर्ण विषय आपल्याला चॅनलवरती घेऊन यायचा आहे. त्यानंतर जे काही महाराष्ट्रातले अतिशय ज्वलंत मुद्दे आहेत, गडकिल्ल्यांचे अनेक नवे नवे वाद सुरू व्हायला लागलेत, पण हे सगळे मुद्दे मी तुमच्यासमोर तेव्हा घेऊन येईल जेव्हा आपल्या चॅनलला आधीसारखा रीच यायला लागेल. मित्रांनो, हे सगळं तुमच्या हातात आहे, कारण ध्रुव राठीच्या विरोधात मी बोललो तर त्यांच्या अनेक लोकांनी माझे चॅनल रिपोर्ट करण्याचा प्रयत्न केला. आता मला तुमची साथ हवी आहे, जेणेकरून तुम्ही या चॅनलला शेअर कराल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल आणि सांगाल युट्यूबला की नाही, या चॅनलवरचा जो कंटेंट आहे तो खऱ्या अर्थाने योग्य आहे, तो खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवण्यासारखा आहे. तुम्ही माझी मदत एवढीशी कराल. मी तुमच्यासमोर अनेक वेगवेगळ्या विषयांवरती खरा कंटेंट आणण्यासाठी नेहमी कटिबद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, एकंदरीत या महाराष्ट्राचा बुलंद इतिहास तुमच्यासमोर मांडण्यासाठी कटिबद्ध आहे. या माझ्या मोहिमेमध्ये तुम्ही मला साथ द्याल. अनेक दुश्मन जे आपल्या चॅनलला रिपोर्ट करू पाहतायत त्या लोकांपासून तुम्ही या चॅनलला वाचवाल अशी अपेक्षा करतो. बाकी तुमची साथ मला कायम आहे, की अशीच राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.